नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत अर्णव कधीही देवाची पूजा करत नाही, पण आज ईश्वरीसाठी आणि ईश्वरीच्या वडिलांसाठी अर्णव देवाकडे प्रार्थना करतोय की त्यांना बरं कर. ईश्वरी तुझी निसीम भक्ती करते आणि तिची इच्छा मोडू नको, तिला आशीर्वाद दे, तिच्या बाबांना बरं कर, तिचं टेन्शन घालव असं म्हणत असते. आणि मग तो पूजा करायला लागतो. इकडे ईश्वरीने हट्ट केलेला असतो, बाप्पाला घरी जाऊच देणार नाही जोपर्यंत माझे बाबा उठून बसत नाही. इकडे बाप्पाने तिची इच्छा पूर्ण केली, तिचे बाबा शुद्धीवर आले आणि त्यांना शुद्धीवर येऊन पाहून लगेचच तिची आई डॉक्टरांना हाक मारू लागते, त्यांच्याशी बोलू लागते. त्यांची हालचाल पाहिल्याने तिला आनंद होतो. ती घरी फोन करून सांगते. इकडे आरती चालू असते, नम्रता फोन उचलते. एवढी आनंदाची बातमी कळल्या कळल्या ती ईश्वरीला सांगते, बाप्पाने तुझं ऐकलं आणि बाबा आपले शुद्धीवर आले आहे. हे ऐकल्यानंतर ती भगवंतांचे आभार मानते आणि माफीही मागते की त्यांना एवढ्या धर्मसंकटात टाकलं. इकडे अर्णवलाही मामा येऊन सांगतात की आत्ताच हॉस्पिटलमधनं फोन आला आहे, ईश्वरीचे बाबा कोमातनं बाहेर आले आणि देवाने तुझं मागणं ऐकलं बघ, आता सगळं काही शुभ होणार. आणि धावत पळत ईश्वरी, नम्रता, जयू आत्या सगळेजण हॉस्पिटलमध्ये जातात. एकमेकांना मिठी घट्ट मारतात. बाबा शुद्धीवर आल्याचा आनंदही ईश्वरीला झालेला असतो. तितक्यात डॉक्टरांना ती विचारू लागते, माझ्या बाबांना आता बरं वाटते, मग पुढे काय? त्यावेळेला ते सांगतात काही टेस्ट करावं लागेल. ते टेस्ट केल्यानंतर त्यांच्यात आणखी काही जर फॉल्ट असला तर आपल्याला त्यातनं कळेल, नाहीतर ते योग्य बरे झाले असेल तर आपण त्यांना सोडून देऊया. या गोष्टीने तिला खूप आनंद होतो. इकडे घरी गणपती विसर्जन सगळेजण करून येतात, सगळेजण बसतात. त्याच वेळेला गप्पा मारत असताना अंजलीला गरगरल्यासारखं होऊ लागतं. मग तिची गरगरल्याची अवस्था पाहून वल्लवी म्हणते, प्रेग्नन्सीमध्ये इतक्या वेळा चक्कर येणं चांगलं नाही, आपल्याला चांगल्या डॉक्टरांना सगळं काही दाखवायला हवं. म्हणून सगळेजण तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये जायचं ठरवतात. पण हॉस्पिटल नवीन नको, नेहमीच्याच हॉस्पिटलमध्ये जाऊ असा अर्णव ठरवतो आणि त्याच हॉस्पिटलमध्ये जातो जिथे ईश्वरीचे वडील ॲडमिट असतात. इकडे जयू आत्या रडत असते, त्यांना ईश्वरी सांगत असते, आपले बाबा नक्की बरे होतील, तू का टेन्शन घेते, अजिबात रडू वगैरे नको. डॉक्टर तिथे येतात आणि ते सांगतात टेस्ट जेवढ्या केल्या त्यातले रिपोर्ट आलेले आहे, त्यातनं आता असं लक्षात आलं आहे की ते बोलू शकणार नाही, त्यांच्या हाताची मुवमेंट होत नाही, पाय थोडे थोडे हलत आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो, जवळजवळ पॅरलेस झाल्यासारखंच त्यांना झालं आहे. असे बाबांची अवस्था कळल्यानंतर सगळ्यांची परिस्थिती ढासळून जाते, सगळ्यांच्या हातपायातला पायातला त्राणच निघून जातो. सगळेजण रडू लागतात, काय होणार म्हणून सगळ्यांची अवस्था फारच वाईट होऊन जाते. इकडे बाबांना भेटायला ईश्वरी आतमध्ये जाते. तिथे जाऊन ती बाबांशी भांडू लागते. हे बघा, असे तुम्ही किती वेळ आराम करणार? मला अजिबात आवडत नाही तुमचा हा एवढा आराम. लवकर माझ्यासोबत उठा बरं, चला कामाला, असं म्हणत बाबांना ती उठवत असते आणि ती रडते पाहून तिच्या जवळ नर्स येते आणि म्हणते, असं भांडू नको त्यांच्याशी, त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांना शांतीने आराम करू दे, तूही आराम कर, बाहेर जा, असं सांगत नर्सने तिला बाहेर जायला सांगितलेलं असतं. बाहेर येता क्षणी तिची नजर अंजलीताईंवर पडते. ह्या तर अंजलीताई, यांना काय झालं? घाईघाईने तिथे समोर जाऊन त्यांना विचारू लागते काय झालं. त्यावेळी ती सांगते की मला सारखं गरगरल्यावानी होतंय, अंधार येते डोळ्यासमोर, काय होते तेच कळत नाही. आणि तितक्यात आकाश येतो, डॉक्टरांनी लवकर फर्स्ट फ्लोअरला बोलवलं आहे असं म्हणत ताईला घेऊन पटकन चला असं निघून जातात सगळेजण. इकडे राकेशला बांधून ठेवलेलं असतं अर्णवने. आता हा पठ्ठ्या स्वतःला सोडवण्यासाठी प्रयत्न करू लागतो. त्याच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि बघता बघता त्याने स्वतःला पूर्णपणे सोडवून घेतलेलं असतं. आता हा तुफान एक्सप्रेसनी कुठे जातोय, कुठलं संकट नवीन आणतोय हेही आपल्याला पुढे पाहायला मिळेलच. आणि हॉस्पिटलमध्ये ताईला ॲडमिट केल्यानंतर ती छान शांत झोपलेली असते. मामा मग अर्णवला सांगतात, तिच्याकडे मी लक्ष ठेवतो, तू काळजी करू नको. आत्ता ह्या क्षणाला तू फक्त चान्स मिळेल तेव्हा ईश्वरीला सगळं सत्य सांगून टाक. आणि ताईची तिला अवस्था माहितीच आहे, त्याच्यामुळे ती ताईला विचारायला काही येणार नाही. तो लगेचच बाहेर जातो, ईश्वरीशी बोलण्याचा प्रयत्न करण्यासाठी तिच्याजवळ जातो. तर ती म्हणते, मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही, दरवेळेला माझ्यासमोर येत जाऊ नको, आणखी किती वेळा तुझा अपमान मी करायचा. त्यावेळेला तो म्हणतो, नाही, ह्या वेळेला तुला माझं बोलणं ऐकून घ्यावंच लागेल, खूप इम्पॉर्टंट आहे. तुझ्या मुलाशी लग्न करते ना, त्या मुलाशी तू लग्न करू नको, तो राकेश नसून तो माझ्या ताईचा. असा शब्द बोलता क्षणी समोरून त्याला हाक येते, काय झालं? आणि मागे वळून पाहतो तर राकेशचा आवाज. राकेशला आलेला पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो, हा इथे? आणि राकेश हसत हसत म्हणतो, हो आलोय मी. आणि त्याच्या त्या खोडशाळ हसण्यामागे आता काय संकट दडले हेही आपल्याला पाहायला मिळणार. तेव्हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.